सोलापुरात मागील अनेक वर्षांपासून शहराच्या प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण पाहायला मिळत आहे आणि ही बाब नित्याचीच झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून solapur महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून अतिक्रमणाची मोहीम मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु सोलापुरातून जाणाऱ्या विजापूर रोडवर कंबर तलाव येथे फळविक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण पाहायला मिळत आहे. मागील 3 दिवसांपासून शहर वाहतूक शाखेने या मार्गावरील फळविक्रेत्यांनी केलेले अतिक्रमण सुरळीत करण्याचे काम सुरू केले. प्रामुख्याने वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांनी यामध्ये सहभाग घेतला. कालपर्यंत आपण शिक्षा म्हणून रोडवरील पादचाऱ्यांना फळांचं वाटप केलंय, उद्यापासून दंडुका दाखवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कारवाईचं स्वागत फळ विक्रेत्यांनीही केल्याचं पाहायला मिळालं. जनक्रांती न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना फळ विक्रेते मोहम्मद बागवान यांनी आपापसातील समन्वय न साधणे आणि फळ विक्रीचे स्टॉल अगदी रोडवर लावल्याने सदर कारवाईला सामोरे जावे लागत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
माझं नाव वसीम मोहम्मद शफी बागवान. मी या विजापूर नाका भागात गेल्या 4-5 वर्षापासून व्यापार करतो, फळाची गाडी लावतो. माझ्या एकट्यावर माझ्या घरातले आठ लोकांचा परिवार चालतो या गाड्यावर. 400-500 कमवतो, 400-500 माझ्या घरात माझ्या वडिलाला शुगरचा आजार आहे आणि चालूमध्ये गँग्रीन झालेली आहे, आईला सांधेवात आहे आणि मी स्वतः शुगरचा पेशंट आहे. तर माझ्या एका गाडीवर माझ्या पूर्ण 8 जणांचा परिवार उपजीविका चालते. तर आता भंडारे साहेब कारवाई करायला आहे ट्रॉफिकचे इन्चार्ज, त्यांची कारवाई योग्यच अयोग्य नाही म्हणता येत, योग्यच कारवाई आहे. कसं मुळात सांगायचं म्हणजे आमचे गाडीवाले म्हणजे मी त्याच्यात मी पण आलो, मी एकटा असं म्हणत नाही की मी चांगला आहे दुसरे खराब आहे, म्हणजे त्यात खराबामध्ये मी पण आलो. एक जण पुढं लावला तिच्या पाठीमागे समजा बाहेर येते, एक जण थोडा आला तिच्या पाठीमागे एवढा येते, म्हणजे समजा वाहतुकीला त्रास होण्यासारखं काम होत आहे. तर गाड्यावाल्याने पण सद्बुद्धीने संयमानं चांगल्या रीतीने व्यापार करावा की येण्या जाण्याला त्रास न होता, पब्लिकला त्रास न होता तर व्यापार करावा, अशी माझी इच्छा आहे की बा आपली उपजीविका चालावं. मग जनतेला त्रास नाही झाला, जनता पोलीस लोकांना तक्रार नाही करणार, पोलीस लोक आपल्याला तक्रार करणार नाही.